आगामी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत कोपरगाव येथे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अखेर राबविण्यात आलेल्या ऑल आउट ऑपरेशनमध्ये पोलिसांनी गुन्हेगारांवर मोठा प्रहार करत शहरातील विविध भागात अवैध धंद्यांचे जाळे उद्ध्वस्त केले असून हनुमान नगर परिसरात अर्जुन राजू सोनावणे वयवर्ष बत्तीस व विशाल संजय जगधाने वयवर्ष वीस हे दोघे इसम सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीरपणे तलवार जवळ बाळगत असल्याचे आढळून आल्याने त्यांच्यावर आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आले. त्याचवेळी महादेवनगर येथे जुगार अड्ड्यावर कारवाई करत हर्षल सुरेश गवळी वयवर्ष सव्वीस व किशोर शंकर दीक्षित वयवर्ष छप्पन्न यांना रंगेहात पकडून तीन हजार सातशे पन्नास रुपये रोख रक्कम व साहित्य जप्त करण्यात आले. तसेच जेऊर पाटोदा परिसर व बुद्धविहार जवळील भागात गावठी हातभट्टी दारू विक्रीवर छापे टाकून बाळासाहेब केशव आहेर वयवर्ष सत्तावन्न व गोरख बळीराम पवार वयवर्ष चौतीस यांच्याकडून चाळीस लिटर तयार दारू व चारशे लिटर कच्चे रसायने जप्त करून पंचासमक्ष तत्काळ नष्ट करण्यात आले आणि सुमारे एकोणतीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याच मोहिमेत शहरातील विविध ठिकाणी आरोग्यास अपायकारक तंबाखू मिश्रित मावा विक्री करणाऱ्या साहिल उमर कुरेशी वयवर्ष एकोणावीस व नदीम सलीम शेख वयवर्ष पस्तीस यांच्यावर गुन्हे दाखल करून अडीच किलो मावा व पॅकिंग साहित्य जप्त करण्यात आले असून ही धडक मोहीम सतरा फेब्रुवारी पर्यंत पूर्ण झाली असली तरी पुढेही अशाच प्रकारच्या कठोर कारवाई पोलिसांकडून सातत्याने सुरू राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून मोठी कारवाईची अपेक्षा आता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.